श्री स्वामी समर्थ. तर आज होतं नवीन वर्ष. नवीन वर्ष असल्यावर काहीतरी गोड तर झालंच पाहिजे, कारण वर्षाची सुरुवात ही आपण एका शुभारंभानं करतो. तसंच घरी जर काही बनवलं तर आपण गोड पदार्थ थोडं का होईना साधा पण बनवतो. मग तसं तर आम्ही श्रीखंड आणलं होतं विकत, पण मग घरी गाजर होते तर मग मी घरीच हलवा बनवला. त्यासाठी गाजर यांनी मला खिसून दिले आणि मी हलवा बनवायला घेतला. तोवर एका पॅनमध्ये तूप गरम केलं आणि त्यामध्ये तो गाजरचा जो किस आहे तो टाकून दिला. आणि आम्हाला कमी गोड पाहिजे म्हणून साधारण एक छोटी वाटीच मी साखर टाकली आणि त्याला साखर टाकल्यावर सुद्धा पाणी सुटते, ते पूर्ण आटू द्या लागते म्हणून मी तोवर ते होऊ दिलं. एका साईडने हलवा होऊ दिला. मग एका साईडचा जो गॅस आहे तो पण यूज करायचाच होता, म्हणून त्यावर परत एक पॅन ठेवलं, त्यामध्ये तेल गरम होऊ दिलं, छान बारीक केलेला कांदा कट केलेला टाकला, त्यामध्ये लसण जिरं, चवीनुसार लाल तिखट, बेसिक घरगुती जे मसाले आहेत हे सगळं टाकून घेतलं आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकलं, खमंग अशी झणझणीत फोडणी दिली आणि त्यामध्ये नंतर टाकली आपल्या सगळ्यात स्पेशल म्हणजे हिवाळी मटार. मस्त हिरवं कच्चं मटार टाकलं, परत कोबी, त्यानंतर गाजर, बटाटा, वांगे हे सगळं छानपैकी धुवून घेतलं आणि त्यामध्ये अशी मिक्स व्हेजची भाजी जी आहे ती मी बनवली होती. आणि हे सगळं असल्यावर त्याच्यावर वरून जे आहे हे मेथी टाकली, पण मेथी जी आहे ही फक्त मी धुवून घेऊन वरून टाकली, मी चिरून टाकलेली नाही, कारण चिरून मेथी जर टाकली तर त्याचा कडवटपणा जास्त लागतो. तुम्ही पण अशी एकदा ट्राय करून पहा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुमची. अशी मिक्स व्हेज तयार केली आणि मीठ टाकायचं राहू दिलं होतं म्हणून वरून छान मीठ टाकलं, परत मिक्स केलं आणि अशीच त्याला 15 ते 20 मिनिट छान प्रकारे होऊ देऊन वाफ काढून घेतली. अधरकच्ची अशी मस्त होऊ द्यायची, खायलासुद्धा टेस्टी लागते. मिक्स व्हेज आपण हॉटेलला जर गेलो तर सहज आपल्याला 150 रुपये प्लेट घेतात. घरीच आपण असे सगळ्या प्रकारच्या मिक्स व्हेज टाकून आणि वरून कोथिंबीर तर झालीच पाहिजे, असं करून होऊ दिलं. हे सगळं झाल्यानंतर मला हलवा बघायचा होता. बघू शकता माझ्या हलव्याला कलरसुद्धा छान आला. हा हलवा जो आहे हा सुद्धा नंतर यातलं पाणी सगळं आटू दिलं, त्यावर काही बेसिक ड्रायफ्रूट जे होते ते बारीक कट करून घेतले, ते त्यावर टाकून घेतले आणि असाच एक नवीन वर्षाची गोड सुरुवात म्हणून मी सुद्धा सकाळी सकाळी हलवा तयार केला आणि त्यानंतर अशीच एक साधीशी डिश तयार केली, ते तुमच्यासमोर सादर केलेली आहे. तुम्ही नक्की सांगू शकता. तुम्हाला जर आमचा हलवा खायचा असेल, आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला.